नमस्कार, welcome to day 2. आज आम्ही निघालो होतो पैठणकडे. पैठणकडे जाणारा रस्ता खूपच भारी होता. आजूबाजूचं वातावरण पण भारी होतं. तेवढ्यात जहीर म्हणाला, चल तुला अजून एक मंदिर दाखवतो. आणि आम्ही पोहोचलो घोटण इथं. इथं आहे मल्लिकार्जुन मंदिर, जे यादवकालीन स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण आहे. या मंदिराची वास्तुकला, इथली शिल्पकला आणि इथली शांतता पाहून मला खिद्रापूरच्या कोपेश्वर मंदिराची आठवण झाली. या मंदिराबाबतची माहिती घेताना मला दोन आख्यायिका ऐकायला मिळाल्या. कौरव आणि जरासंध यांनी विराट राजाच्या गायी पळवल्या. त्या गायी पळत पळत इथं आल्या आणि मल्लिक ऋषींनी त्यांना आश्रय दिला, म्हणून या जागेला नाव पडलं गोठाण आणि पुढे ते झालं घोटण. दुसरी आख्यायिका अशी की अर्जुनाने मल्लिक ऋषींच्या सांगण्यावरून इथेच तपश्चर्या केली होती, म्हणून इथला देव आहे मल्लिकार्जुन. हे सगळं ऐकल्यावर जाणवलं की इतिहास हा पुस्तकात फक्त वाचता येतो, पण अशा ठिकाणी तो प्रत्यक्ष अनुभवता येतो. या मंदिरात वावरताना एक वेगळीच ऊर्जा जाणवत होती. इथं देवाकडून काहीही मागावंसं वाटत नव्हतं, इथं फक्त थांबावंसं वाटत होतं. त्यावेळी एक गोष्ट समजली की या धावपळीच्या आयुष्यात अशा जागा आपल्याला आठवण करून देतात की थांबणं, बघणं आणि अनुभवणं यात पण एक वेगळीच मजा असते. अशा प्रकारे मंदिराला शेवटचा नमस्कार करून आम्ही पुन्हा पैठणकडे निघालो, पण मनामध्ये घोटणचं एक पान कायमचं जोडलं गेलं.